मित्रांनो नमस्कार. सर्व जे आमचे शिक्षक उमेदवार आहेत, बंधू आणि भगिनी, यांना माझा नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्र, आज एक आपल्याला महत्त्वाचा विषय आहे. तो महत्त्वाचा विषय असा आहे की माध्यमिक शाळा आता भरती प्रक्रिया सुरू होऊनही पवित्र पोर्टलवर जाहिरात अपलोड करण्यास दिरंगाई का करत आहेत? तुम्हाला माहित आहे की दोन हजार बारा पासून जवळपास सात ते आठ वर्ष झाले खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था किंवा टप्पा अनुदानावर ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्यांचे संस्था चालक असं म्हणत होते की शिक्षकांची भरती होत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. हे बरोबर आहे की गेल्या सात ते आठ वर्षापासून शिक्षक भरती न झाल्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलंच आहे. कारण बहुतेक शाळा अशा आहेत, खाजगी अनुदान प्राप्त शाळा अशा आहेत की त्याच्यामध्ये शिकवण्यासाठी सध्या शिक्षक नाहीत. मग हेच जे काही खाजगी अनुदान प्राप्त शिक्षण संस्थेचे संचालक आहेत हे असं सांगत होते की आपण सरकारला सांगायचे की तुम्ही शिक्षक भरती करत नाही आणि शिक्षक भरती करत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. मग आता जी शिक्षक भरती सुरू झालेली आहे, म्हणजे शिक्षक भरती दोन हजार बावीस ही पवित्र पोर्टल थ्रू चालू झालेली आहे, म्हणजे पवित्र पोर्टल मार्फत सुरू झालेली आहे. मग या पवित्र पोर्टल मार्फत ही जर भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून शिक्षण संस्थेला त्यांचं रोस्टर कंप्लीट करून तुम्ही पवित्र पोर्टलवर जाहिरात टाका असं आदेश असताना, असं परिपत्रक असताना सुद्धा बरेच संस्था चालक जाहिरात टाकण्यासाठी दिरंगाई करत आहेत. याचं काय कारण आहे मित्र? हे सगळ्यात महत्वाचं आहे. याचा आपल्याला थोडासा कम्पॅरेटिव्हली स्टडी करावा लागेल, कारण अगोदरची जी खाजगी शैक्षणिक संस्थेमधली भरती आहे ती कशी व्हायची आणि पवित्र पोर्टल मार्फत जे खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये म्हणजे ज्या अनुदान प्राप्त खाजगी शैक्षणिक संस्था आहे, काही टप्पा अनुदानावर शैक्षणिक संस्था आहेत, त्याच्यामध्ये वीस टक्के आहे, चाळीस टक्के आहे, काही साठ टक्के आहेत, काही अस्सी टक्के आहेत आणि पूर्ण अनुदान म्हणजे काही शंभर टक्के संस्था आहेत. मग हे संस्था चालक आता त्यांना आदेशित केलं, प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी आदेशित केलेलं आहे, त्यांनी परिपत्रक सुद्धा काढलेलं आहे की आपण लवकरात लवकर पवित्र पोर्टलवर जाहिराती टाका. जाहिराती टाकल्यानंतर पसंतीक्रम दिला जाणार आहे किंवा त्यांना मुलाखतीसाठी जर त्यांनी समजा ऑप्शन घेतला मुलाखतीसह, तर त्यांना एका पोस्टसाठी तीन उमेदवार पाठवल्या जातील आणि हे तीन उमेदवार पाठवल्यानंतर या तीन उमेदवारांची त्यांना मुलाखत घ्यायची आहे.
आणि या मुलाखतीसाठी त्यांना तीस गुण दिलेले आहेत आणि या तीस गुणावरच खरोखरच त्यांची नियुक्ती होणार आहे. त्या तीन उमेदवारापैकी तीस गुणापैकी ज्याला हायेस्ट गुण आहेत त्याची नियुक्ती होणार आहे. मग असं असताना सुद्धा खाजगी संस्था चालक जाहिरात का टाकत नाहीत हा फार मोठा प्रश्न आहे. काही टाकतात, पण बरेचसे खाजगी संस्था चालक जाहिरात टाकण्यासाठी दिरंगाई करतात. त्याची कारण मीमांसा आज आपल्याला शोधायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर याला लाईक करा आणि जर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण शिक्षक भरतीबाबत जोपर्यंत शिक्षक भरती पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण यामध्ये काय परिस्थिती आहे ती परिस्थिती आपल्याला जाणून घ्यायची आहे, हे आपण इथं आपल्याला बघायचं आहे. तर चला मग आजचा आपला जो हा आहे मुख्य विषय आहे तो मुख्य विषय असा आहे की खाजगी शैक्षणिक संस्था चालक पवित्र पोर्टलवर जाहिरात टाकण्यास दिरंगाई का करत आहे? कारण जिल्हा परिषद ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्या जाहिराती बऱ्याचशा आलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महानगरपालिकांच्या शाळा आहेत, जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, नगर परिषदच्या शाळा आहेत, त्यांच्या जाहिराती आलेल्या आहेत आणि तिथे इंटरव्ह्यू नाहीच आहे, तिथं वन is to one आहे. त्या सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं म्हणजे त्या उमेदवाराला जॉईंट व्हावंच लागणार आहे. परंतु खाजगी शैक्षणिक संस्था ज्या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत त्या ते का टाकत नाहीत जाहिरात किंवा जाहिरात टाकण्यास ते दिरंगाई का करत आहेत ते आता आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी मी काही मुद्दे इथं तुमच्या समोर तुमच्या समक्ष शेअर करत आहे, आपण त्यावर चर्चा करूया. बघा, आता माझा हा पहिला जो मुद्दा आहे तो असा आहे, खाजगी अनुदानित संस्थांमधील शिक्षकांची पदं भरताना एका पदासाठी तीन उमेदवारांना राज्यस्तरावरूनच मुलाखतीसाठी त्या संस्थेत पाठवले जाणार आहे. त्या तिघांमधून एकाची मुलाखतीद्वारे निवड करायची आहे. बघा, ज्या काही खाजगी संस्था आहेत त्यांना पवित्र पोर्टल मधूनच एका पदासाठी तीन उमेदवार पाठवले जाईल जातील आणि या तिघांचीच इंटरव्ह्यू घेऊन त्या तिघांपैकी ज्याला तीस पैकी हायेस्ट गुण आहेत त्याची निवड करावी लागणार आहे. असा हा पहिला मुद्दा आहे बघा या पवित्र पोर्टलचा. कोणता मुद्दा आहे पहिला? खाजगी अनुदानित संस्थांमधील शिक्षकांची पदं भरताना एका पदासाठी तीन उमेदवारांना राज्यस्तरावरूनच मुलाखतीसाठी त्या संस्थेत पाठवले जाणार आहे. त्या तिघांमधून एकाची मुलाखतीद्वारे निवड करायची आहे. ही सध्याची पद्धत आहे पवित्र पोर्टलची. पण या अगोदर कसं होतं, या अगोदर खाजगी शैक्षणिक संस्थांना स्वातंत्र्य होतं, ते स्वतःच जाहिरात म्हणजे पदमान्यता घेत होते, पदमान्यता दिल्यानंतर न्यूजपेपरमध्ये जाहिरात द्यायचे, इंटरव्ह्यू घ्यायचे आणि तेच त्या शिक्षकाला नियुक्त करायचे. तिथं कुठलाच क्रायटेरिया नव्हता.
जे शिक्षण म्हणजे जे संस्था चालक नियुक्त करतील ते त्याचं अप्रुव्हल व्हायचं आणि त्याचा पगार सुरू होऊन जायचा. फक्त त्याची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता ठरवून दिल्या जात होती आणि त्याचा प्रवर्ग ते पाहत होते. बाकी त्यांना म्हणजे बाकीच्या गोष्टीचा तिथं काही असे कोणतेच रिस्ट्रिक्शन त्यांच्यावर नव्हते. पण आता एक रिस्ट्रिक्शन त्यांच्यावर फार महत्वाचं आलेलं आहे. ते कोणतं? तर तुम्ही इथं ऍडव्हर्टाइजमेंट टाका पवित्र पोर्टलवर. एका पदासाठी आम्ही तुम्हाला टॅटच्या गुणवत्तेनुसार तीन उमेदवार देऊ, तीन पैकी तुम्हाला एक उमेदवार घ्यायचा आहे मुलाखत घेऊन, तीस मार्कांसाठी मुलाखत दिलेली आहे, मग त्या तीस मध्ये ज्याला हायेस्ट मार्क येतील त्याला ते जॉईन करतील. पण त्याच्यामध्ये आणखी एक शासनाने सांगितले की बा टॅटची गुणवत्ता एखाद्या उमेदवाराची जास्त आहे आणि तुम्ही त्याला नाकारलाय तर त्याचं तुम्हाला सहकारण स्पष्टीकरण तिथंच ऑनलाईन त्याच दिवशी द्यावं लागणार आहे. हा एक त्याच्यामध्ये मुद्दा आहे. म्हणून खाजगी संस्था चालक जे आहेत त्यांना अगोदर पूर्ण जागा स्वतःच भरण्याचं स्वातंत्र्य होतं, पण आता त्यांच्यावर बऱ्याचशा रिस्ट्रिक्शन्स आलेल्या आहेत. त्यामुळे ते पवित्र पोर्टलवर जाहिरात टाकण्यासाठी दिरंगाई करतात का अशी एक शंका निर्माण झालेली आहे सर्वसामान्य शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये. हे सुद्धा एक इथं महत्वाचं आहे. त्याच्या पुढचा भाग आपल्याला बघायचा आहे. बघा, जिल्हा परिषदच्या शाळांमधील भरतीसाठी उमेदवारांना कितीही जिल्हे तथा शाळांची निवड करण्याचे स्वातंत्र्य असणार आहे. जिल्हा परिषदच्या शाळा म्हणजे ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत यामध्ये उमेदवारांना निवड जेव्हा होईल, जेव्हा ते पसंतीक्रम देतील तेव्हा त्यांना कितीही जिल्ह्यांची निवड करता येते, त्याचं स्वातंत्र्य त्या उमेदवारांना दिलेलं आहे. हा दोन याच्यामधील महत्वाचा फरक आहे मित्रांनो, खाजगी शैक्षणिक संस्था अनुदान प्राप्त आणि स्थानिक स्वराज्य संस्था. कारण यांनी स्पष्ट दिलं की जिल्हा परिषदच्या शाळांमधील भरतीसाठी उमेदवारांना कितीही जिल्हे तथा शाळांची निवड करण्याचे स्वातंत्र्य राहणार आहे. हा एक मुद्दा. पुढचा मुद्दा आपल्याला बघायचा आहे. बघा, सात ते आठ वर्षानंतर राज्यामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया सुरू झाली. सोळा ऑक्टोबर पासून जाहिराती अपलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. आता हा जर कोल्हापूर जिल्ह्याचा आपण जर विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साडेसहाशे माध्यमिक शाळा आहेत. कोल्हापूर जिल्हा जर आपण त्याचा विचार केला, मी एक एक्झाम्पल घेतलेला आहे, ते कोल्हापूर जिल्ह्याचं घेतलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात चारशे पन्नास माध्यमिक शाळांमध्ये शिक्षकांची सातशे पन्नास पदे रिक्त आहेत. सोमवारपर्यंत ही मुदत होती, मात्र आतापर्यंत केवळ तीस शाळांनी रोस्टर तपासून जाहिराती अपलोड करण्यासाठी प्रक्रिया सुरू केली. बघा, सातशे चारशे पन्नास माध्यमिक शाळा आहेत, चारशे चारशे पन्नास ज्या काही माध्यमिक शाळा आहेत त्या खाजगी व्यवस्थापनाच्या आहेत.
त्या अनुदान प्राप्त शाळा आहेत. त्यापैकी केवळ तीसच ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत त्यांनी रोस्टरची तपासणी करून जाहिरात अपलोड केलेली आहे. म्हणजे चारशे वीस संस्था अजून बाकी आहेत आणि ह्या संस्था का दिरंगाई करत आहेत हा एक मोठा प्रश्न सर्वसामान्य शिक्षकाच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. इतका वेळ देऊन सुद्धा ते रोस्टर तपासणी करत नाहीत आणि जाहिरात पण का लवकर टाकत नाहीत हा एक सर्वसामान्य शिक्षक उमेदवाराच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. तर पुढे असं त्यांनी दिलेलं, आतापर्यंत केवळ तीस शाळांनीच रोस्टर तपासणी तपासून जाहिराती अपलोड करण्यासाठी प्रक्रिया सुरू केली. आता याच्यामध्ये काय झालं की दिरंगाई का होते, तर असं एक दिसते की बा आता याच्यामध्ये एक तर वशिलेबाजी फार कमी चालणार आहे, जवळचा नातेवाईक घेता येणार नाही, हाही एक याच्यामधला मुद्दा आहे, कारण टॅटच्या गुणवत्तेनुसारच शिक्षक उमेदवार जातील, त्यामुळे त्यांच्यावर रिस्ट्रिक्शन आलेले आहेत. अगोदर ती वशिलेबाजी चालायची, नातेवाईकाची सुद्धा नियुक्ती नियुक्ती करता येत होती. तो जर समजा शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता असेल त्याची त्याची गुणवत्ता का आहे काय नाही हा त्यांचाच ठरवण्याचा अधिकार होता, म्हणून नातेवाईकाची सुद्धा नियुक्ती केल्या जात होती. आणि दुसरं असं की याच्यामध्ये असं असं दिसते आहे पुढे की ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींना लगाम बसलेला आहे. मग ह्या गोष्टींना लगाम बसल्यामुळे खाजगी शैक्षणिक संस्था चालक जे आहेत ते जाहिरात टाकण्यास दिरंगाई करतात का, असं सर्वसामान्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. हे सुद्धा इथं मित्र महत्वाचं आहे. पुढे बघू, गुणवत्ता यादीनुसार संबंधित शिक्षकांची नेमणूक होईल. पूर्वीप्रमाणे संस्थापक ठरवेल त्याच उमेदवाराला शिक्षक म्हणून मान्यता मिळणार नाही. आता जे निवड होणार आहे टॅटच्या गुणवत्तेनुसार तीन उमेदवार पाठवले जातील आणि त्याच्यामध्ये तीस गुणापैकी ज्या उमेदवाराला अध्यापन आणि पर्सनल इंटरव्ह्यू मध्ये जास्तीत जास्त गुण मिळतील त्याची निवड होईल. त्यामुळे याच्यामध्ये जवळपास नव्वद टक्के रिस्ट्रिक्शन खाजगी शैक्षणिक संस्था चालकांवर आलेले आहेत, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे शिक्षक भरतीची जाहिरात टाकण्यास किंवा बिंदू नामावली पूर्ण करण्यास किंवा ती तपासून घेण्यास दिरंगाई होत आहे का, हा सर्वसामान्य शिक्षकांच्या मनामध्ये एक शंका निर्माण झालेली आहे मित्र. पुढे बघू आपण, रिक्त पदे असणाऱ्या खाजगी अनुदानित शाळांमध्ये एका पदासाठी तीन उमेदवार पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच पाठवले जातात. त्या तिघांची मुलाखत घेऊन त्यातून एकाची निवड करण्याचा अधिकार संस्थेला असेल. अगोदर असं होतं, जाहिरात जाहिरातीमधून किती येतील, चाळीस उमेदवार, आणि चाळीस उमेदवारातून एक उमेदवार घेतला जात होता. आता तसं नाही, आता तीनच उमेदवार जातील आणि तीन उमेदवारामधून एक उमेदवार निवडण्याचा अधिकार संस्था चालकांना दिलेला आहे. त्यासाठी त्यांनी तीस गुण दिलेले आहेत. म्हणजे बरेचसे त्याच्यावर रिस्ट्रिक्शन संस्था चालकांवर या पवित्र पोर्टलमुळे आलेलं आहे, म्हणून ते जाहिराती टाकत नाही का, असं सर्वसामान्य शिक्षकाच्या मनामध्ये शंका मित्र निर्माण झालेली आहे.
पुढे बघा, संस्था चालकांचे पाहुणे नातेवाईकांना यात संधी मिळत नसल्याचं शाळा जाहिरात अपलोड करण्यास टाळाटाळ करत असल्याचा संशय व्यक्त होत आहे. जे काही संस्था चालक आहेत, खाजगी संस्था चालक, त्यांना पूर्वीप्रमाणे त्यांचे जवळचे नातेवाईक म्हणून त्यांना त्याच्यामध्ये काही जे वशिलेबाजी चालत होती ती वशिलेबाजी काही कमी झाली का, म्हणून ती जाहिरात टाकण्यास टाळाटाळ करत आहेत का, अशी शंका निर्माण झालेली आहे. म्हणून खाजगी शैक्षणिक संस्थांचे जे संचालक मंडळ आहे ते बिंदू नामावली तपासून जाहिरात टाकण्यास दिरंगाई करत आहे का, हा सर्वसामान्य शिक्षक उमेदवारांचा प्रश्न आहे मित्र हो. आणि त्या प्रश्नावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे आपण जे नवनवीन व्हिडिओ बनवतो ते नवनवीन व्हिडिओ बनल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल आणि त्या नोटिफिकेशन्स प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला ही व्हिडिओ पाहता येतील मित्र हो. त्यासाठी आपण आवर्जून या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आजच्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.